नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हाला सर्वांचं स्वागत आहे. आणि मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ बनवतोय, आजचा व्हिडिओ याच्यासाठी बनवतोय का भरपूर लोकांचा मला कमेंट होता का बाबा आम्हाला पहिला व्लॉग जो आहे हा क्रिएट करायचा आहे, पण कसा करणार, आम्हाला भीती वगैरे वाटते. तर मित्रांनो, <clears throat> त्या अगोदर मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, हा जो व्लॉग होणार आहे हा पूर्ण व्लॉग मी मराठीमध्ये शूट करतोय. हा हिंदीमध्ये पण केला असता, पण विषय कसा आहे, आपले काही मराठी बांधव आहेत ज्यांना <clears throat> हिंदीमध्ये थोडासा घबराव होतो बोलताना पण आणि ऐकताना पण, त्याच्यामुळं त्यांच्यासाठी मी फक्त मराठी माध्यमातून बोलतोय. आणि हा जो व्हिडिओ आहे हा व्हिडिओ काढण्याचा फक्त एकच पर्पज आहे, कारण आपले जितके जास्तीत जास्त जे मराठी बांधव आहेत ज्यांना व्लॉगिंग सुरू करायची त्यांना फक्त एकच कारण येतं आणि एकच रिझन असं भेटतं का बाबा की व्लॉगिंग वगैरे सुरू करायची आहे, पण विषय असा आहे का कुठं जाऊन सुरू करणार, व्हिडिओ कसा करणार, व्हिडिओ कसा काढायचा. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला संपूर्ण माहिती देणार आहे का व्हिडिओ कसा क्रिएट करायचा, त्याला कुठे एडिट करायचं, त्याचबरोबर <coughs> त्याचबरोबर त्या व्हिडिओला जे तुम्ही म्हणजे एच डी क्वालिटीमध्ये कसा क्रिएट करू शकता हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. कारण भरपूर लोकं काय करतात माहिती आहे का, व्हिडिओ वगैरे क्रिएट तर करतात, फक्त त्याची जी क्वालिटी असते ती क्वालिटी पूर्ण डिस्टर्ब असते, म्हणजे एकदम खराब असते आणि त्याच्यामुळं त्यांना स्क्रोल केलं जातं, पुढे ढकललं जातं. तर मित्रांनो, ते नको होण्यासाठी मी तुम्हाला <coughs> या व्हिडिओच्या माध्यमातून हे सांगणार आहे का तुम्ही पहिला व्लॉग शूट करू शकता. याच्यासाठी तुम्हाला कुठल्या पण म्हणजे मोठ्या कॅमेऱ्याची वगैरे काही गरज नाही आहे, जे तुम्ही तुमच्या फोनच्या माध्यमातून शूट वगैरे करू शकता. आणि ते तुम्ही कसं करू शकता मी तुम्हाला दाखवतो. सगळ्यात पहिला जो तुमचा पहिला फोन राहील ना, कुठला पण असू द्या, कुठला पण अँड्रॉइड <coughs> कुठला पण अँड्रॉइड डिव्हाइस असू द्या, त्या अँड्रॉइड डिव्हाइसचं मी तुम्हाला एक पहिलं वैशिष्ट्य सांगतो. याचा जो फ्रंट कॅमेरा आहे ना, हा वाला, हा कमी मेगापिक्सलचा असतो, पण जो बॅक कॅमेरा आहे ना, बॅक साईडचा, हा जास्त मेगापिक्सलचा असतो. त्याच्यामुळे हा जो जो पण व्हिडिओ बनवशाल तुम्ही त्याचा यूज करताना तुम्हाला फक्त बॅक बॅक साईडचा जो कॅमेरा आहे या कॅमेरानेच तुम्हाला व्हिडिओ क्रिएट करायचा आहे. तुम्ही जर फ्रंट साईडच्या कॅमेराने जर व्हिडिओ काढला तर तुम्हाला जो व्हिडिओ आहे ना त्याची क्वालिटी एकदम ब्लर भेटेल बघायला आणि त्याची क्लिअरिटी पण तितकी नसणार आहे. पण ज्यावेळेस तुम्ही बॅक कॅमेराने व्हिडिओ वगैरे असं करून शूट करता ना त्यावेळेस तीची क्वालिटी जी आहे ती क्वालिटी <laughs> म्हणजे एकदम बेटर होती, ती एकदम एच डी क्वालिटीमध्ये जाते आणि क्वालिटी एकदम बेस्ट होती. आणि याचा आणखी एक प्लस पॉईंट कसा आहे माहिती आहे का, ज्यावेळेस तुम्ही असा व्हिडिओ क्रिएट करता ना त्याचबरोबर तुम्हाला समोरचा व्ह्यू दाखवायचा आहे, जर तुम्हाला तुमच्या समोरचा व्ह्यू दाखवायचा आहे तर त्यावेळेस तुम्ही कसं करू शकता, कॅमेराला <laughs> म्हणजे डायरेक्टली बंद न करता तुम्ही त्याला या साईडने म्हणजे अशा डायरेक्शनमध्ये पण तुम्ही काय करू शकता, व्हिडिओ वगैरे क्रिएट करू शकता. आणि तुम्हाला जर दाखवायचा असेल तर तुम्ही तुमचा बॅक साईड सॉरी समोरची साईड जी आहे ती तुम्ही क्लिअरली दाखवू शकता त्याच कॅमेऱ्याने. आणि जर तुम्हाला परत जर तुमचा चेहरा दाखवायचा असेल तर तुम्ही परत काय करू शकता, परत तुम्ही रँडमली तुमच्या चेहऱ्याकडे कॅमेरा वगैरे वळून हे करू शकता. तर मित्रांनो, <coughs> आता दुसरा प्रश्न असा येतो का बाबा आम्हाला तर समजलं का व्हिडिओ वगैरे कसा काढायचा काय नाही, बॅक कॅमेऱ्याने वगैरे काढला सपोज काढला, पण एडिटिंग वगैरे कुठं करायचे? तर मित्रांनो, कॅपकटसारखं ॲप्लिकेशन आहे ज्याच्यावरती तुम्ही जे आहे ना एडिटिंग वगैरे करू शकता. कॅपकटचं जे ॲप्लिकेशन आहे त्याची जी लिंक आहे, जर तुम्ही प्ले स्टोअरवरती गेलं तिथं तुम्हाला वगैरे काय भेटणार नाही, पण या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जे आहे ना मी लिंक पेस्ट पेस्ट करेन कॅपकटची. आणखी दुसरं एक जे व्हिडिओ एडिटर आहे तो पण मी यूज करतो स्पेशली, तर त्याची पण जी लिंक आहे ना ती मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सर्वप्रथम बेल आयकॉनला नक्की दाबा, ऑल करा, कारण माझे जे नवीन नवीन व्हिडिओ आहेत ते तुम्हाला कंटिन्युअसली येत राहतील. त्याचबरोबर माझं इंस्टाग्राम पेज आहे marathi vlogger shivkumar म्हणून, या पेजवरती जा आणि तिथं पण फॉलो करा, जेणेकरून तुम्हाला जे आहे ना कंटिन्युअसली अपडेट भेटत राहील. आणि मित्रांनो, हा जो व्हिडिओ आहे हा व्हिडिओ मी व्लॉगिंगच्या हिशोबानेच बनवला होता, ज्याच्यामध्ये मी माझे डेली लाईफस्टाईलचे व्लॉग वगैरे टाकणार होतो. पण विषय कसा झाला की <laughs> कंटिन्यू जे आपलं रुटीन आहे हे कसं कामाला वगैरे जायचं, मग परत घरी यायचं, ट्रॅव्हलिंग व्लॉग वगैरे दाखवला. त्याच्यानंतर आपण एखाद्या स्थळाच्या ठिकाणी गेलो, कुठल्या जर लोकेशनच्या ठिकाणी गेलो, जर मी तिथली तुम्हाला जर भन्नाट माहिती सांगितली आणि आपल्या शहरामध्ये कुठले कुठले लोकेशन असे आहेत जिथं तुम्ही गेलो पाहिजेत, तर असे भरपूर काही तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सॉरी तर तुम्हाला असे काही भरपूर मी व्हिडिओ माझ्या चॅनलवरती पोस्ट करत राहणार आहे. आणि माझं चॅनल सुरू करून जास्त दिवस झालेले नाही, महिना ते दीड महिना झालेला आहे. तर मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि ध्यानात ठेवा बेल आयकन दाबा, ज्याच्याने माझे जे व्हिडिओ आहेत ते तुम्हाला अपडेट भेटत राहील. चला तर मित्रांनो भेटूया. आणि जर तुम्हाला जर हा व्हिडिओ समजला असेल का पहिला व्लॉग कसा क्रिएट करायचा कसा क्रिएट करायचा कसा म्हणजे हां आणखी आणखी एक माझ्या मित्रांना प्रश्न पडू शकतो की बाबा आम्हाला भीती वाटते. तर मित्रांनो, हा जो भीतीचा कन्सेप्ट आहे ना, हा भीतीचा कन्सेप्ट तुम्ही सोडून द्या का बाबा मला भीती वाटते चार लोकांमध्ये थांबलं तर व्हिडिओ वगैरे कसा काढणार. तुम्ही माझे व्हिडिओ बघा, नुसते माझेच नाही तर इंडियाचा जो फेमस ब्लॉगर आहे सौरभ जोशी म्हणायचा, <clears throat> तुम्ही त्याचे व्हिडिओ बघा काय होतं त्याच्याकडे. पण आज कुठल्या कुठल्या याच्यावर कुठल्या लेवलला आहे, आपण कोणाची बराबरी करत नाही. पण मी तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छितो का सुरुवात करा, सुरुवात महत्त्वाची आहे. जर तुम्ही सुरुवात केली तर तुमच्यासाठी बेटर राहील, जर सुरुवात नाही केली तर संपला विषय. काय असंच चल द्यायचं आहे तर चल द्या, काय अडचण नाही. तर मित्रांनो, परत एकदा चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. चला.